अंबरनाथमध्ये गौमांस विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी धडक कारवाई केली. बुधवारी अंबरनाथ पश्चिम परिसरातील उलनचाळमध्ये काही दुकानांमध्ये धाड टाकून जवळपास चौदाशे किलो गौमांस जप्त करण्यात आलं. तसंच तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून सात जणांना अटक देखील करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पश्चिमेच्या उलनचाल परिसरात बेकायदेशीर गोवंशीय जनावरांचं मांस विक्री होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी पथकासह नऊ दुकानांमध्ये छापा कारवाई केली. यावेळी दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरांचं मांस आढळून आलं. याबाबत विक्रेत्यांकडे विक्रीबाबत कायदेशीर कागदपत्रांची विचारणा केली असता कोणतेही कागदपत्र किंवा समाधानकारक उत्तरं मिळाली नसल्याने जवळपास चौदाशे पन्नास किलो जनावरांचं मांस जप्त करण्यात आलं असून त्याची डम्पिंग ग्राउंडवर विल्हेवाट लावण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
अंबरनाथ अ, पोलीस ठाणे हद्दीत अ, उलनचाल इथे काही दुकानामध्ये अ, मांस जनावरांचे अ, बेकायदेशीर विक्री करत असल्याचे माहिती मिळाली. अ, त्यावरनं आमच्या अंबरनाथ पथकाचे डी व्ही पथकाचे अंमलदार अधिकारी व आम्ही स्वतः जाऊन सदर ठिकाणी पाहणी केली असता तेथील लोकां जे नऊ दुकानामध्ये विक्री होत होते मांस, त्याबद्दल विचारणा केली असता त्यांनी अ, कोणत्याही प्रकारचे सकारात्मक उत्तर दिले नाही. हे मांस कुठून आणले, काय आणले किंवा त्यावेळेला त्यांच्याकडे काय पावते आहेत काय, पावत्या कोणाच्या नावा नव्हत्या, कुठून आणले काय सांगायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे अ, आम्ही वेटरनरी डॉक्टर श्रीमती दाते मॅडमला नमूद जागे बोल बोलवून अ, सदर मांसाचे अ, काही तुकडे हे फॉरेन्सिक लॅबकरता राखीव ठेवून अ, छापा कारवाई करून पंचनामा करून अ, अंबरनाथ पोलीस ठाणेमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे एक्क्याण्णव ऑब्लिक पंचवीस, बी एन एस कलम तीनशे पंचवीस तीन पाच व अ, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलमान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. अ, टोटल चौदाशे पन्नास किलोचा हा मांस होतं, ते जप्त करण्यात आलेले आहे आणि मान्य कोर्टाच्या आदेशाने अ, त्याची नष्ट करायची परवानगी घेऊन अ, सर्व शासकीय यंत्रणा यांच्या समक्ष पंचनामा करून तो हा मुद्देमाल अ, डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी अ, त्याची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. एकूण अ, त्यामुळे तेरा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यापैकी अ, सात आरोपी आहे हे आता आपल्या अटकेत आहेत.